ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगले की होते आम्ही तुमच्या उद्धव पडळकरांना मंत्रिपद देऊ विनोद तवडे साहेबांनी सांगले होते आम्ही शाणे सांगितलं होते स्वतः की तुम्ही लोकांचं निवडणूक पण मंत्रीपद सांभाटी घेतो आज आमचं मत आहे की तुम्ही त्यांना कॅबिनेट मंत्रिपद जरी देत असाल राज्यमंत्रीपद देऊन जर सांगली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद तरी द्यावं जर आपण असं करत असेल आज मी प्रथम राजीनामा देत आहे